Sunil Prabhu.
अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी मंत्री महोदयांनी सांगितलं की बाबा 9,61,46,400 रुपयाची थकीत बाकी होती आणि त्यांनी ती भरू शकला नाही म्हणून त्याची ती रक्कम जी आहे अनामत ती आपण फोरफीट करणार आहोत. मला एवढंच म्हणायचं की या सगळ्या प्रकरणामध्ये ST महामंडळाच्या जाहिरात प्रकरणी अतिरिक्त प्रधान सचिव परिवहन यांनी मंत्री महोदयांची चौकशी करण्याचे आदेश 16/3/2025 रोजी दिले होते व दोषी अधिकारी आढळल्यास त्यावर कठोर कारवाई करू असं म्हटलं होतं. या STतील कुठच्या दोषी अधिकाऱ्यावर कारवाई या अहवालानुसार झाली ते आपण नेमकं मला सांगा. आणि दुसरं, या कंपनीची थकबाकी फोरफीट आपण करणार आहोत, पण भविष्यामध्ये अशा घटना घडू नये म्हणून महामंडळाच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये कोणती सुसूत्रता आपण आणणार आहात, हा विषय प्रश्न क्रमांक 2. आणि प्रश्न क्रमांक 3 जो अतिशय महत्त्वाचा आहे की नियोजन आणि पणन विभागाने सादर केलेल्या कंपनीच्या करारपत्र करण्याच्या मंजुरी पत्रावर महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुरेसकर यांची अंतिम स्वाक्षरी आहे. तांत्रिकदृष्ट्या तत्कालीन अध्यक्ष या सदनाच्या सध्याचे मंत्री भरत गोगावले यांचे हे त्यावेळी अध्यक्ष होते. या संबंधिताविरुद्ध शासन कोणती कारवाई करणार आहे याची माहिती या सभागृहामध्ये सन्माननीय मंत्री महोदयांनी द्यावी.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य श्री सुनील प्रभू जी माहिती सभागृहाला देत आहेत ती चुकीची आणि खोटी माहिती. अध्यक्ष महोदय, वस्तुस्थिती अशी आहे की हा विषय फक्त होर्डिंगच्या जाहिरातीच्या संदर्भात आहे आणि त्या संदर्भातच तुम्ही प्रश्न विचारलेला आहे. त्या अनुषंगाने मी उत्तर दिलेलं आहे की 9 कोटी 61 लाख रुपयाची थकबाकी त्या ठेकेदारावर आहे, परंतु ती तो भरू शकला नसल्या कारणानं त्याला नोटीस बजावूनही त्यांनी त्याला रिक्त म्हणजे जो काही त्याला प्रतिसाद द्यायचा तो प्रतिसाद न दिल्यानं कारणानं त्याची जी 9 कोटीची रक्कम जी अनामत आहे ती फोरफीट करण्यात येईल. आणि अशा प्रकारे कुठल्याही ठेकेदाराला ST महामंडळामध्ये मागे काय झालं याच्याकडे मला जायचं नाही, पण भविष्यामध्ये तरी ST महामंडळाचं उत्पन्न कसं वाढेल यासाठी आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार आहोत. आणि अध्यक्ष महोदय, की शेवटी ST महामंडळाचा जे आमचे MD असतात तेच प्रमुख असतात, त्यामुळे त्यांच्याच मान्यतेने जे काही निविदा प्रक्रिया वगैरे ती राबवली जाते. ही निविदा प्रक्रिया अतिशय पारदर्शक होती, त्यामुळे कोणाची चौकशी वगैरे करायचा प्रश्नच निर्माण येत नाही. अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, आमचे मित्र Pratap Sarnaik मंत्री महोदय या ठिकाणी म्हणाले की सुनील प्रभू खोटी माहिती देतात, त्याच्यावर माझी हरकत आहे. अध्यक्ष महोदय, या सदनामध्ये जेव्हा आम्ही प्रश्न विचारतो त्यावेळी हा खोटी माहिती असं बोलले.
माझे मित्र Pratap Sarnaik असं म्हणाले की मी खोटं बोलतोय. अध्यक्ष महोदय, या सदनामध्ये प्रत्येक सदस्याला माहितीनुसार प्रश्न विचारण्याचा अधिकार आहे आणि त्यामुळे माझ्याकडे जी माहिती आहे की सन्माननीय या सगळ्या करारपत्रावरती उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक माधवराव कुवेसकर यांची स्वाक्षरी होती, तत्कालीन अध्यक्ष त्यावेळचे त्यांची स्वाक्षरी होती. आणि जर हे प्रकरण खोटं असेल तर मुख्यमंत्र्यांनी या प्रकरणाला स्टे का दिला सांगावं, आणि मी खोटं बोललो असेल तर मी महाराष्ट्राची माफी मागायला तयार आहे. पण या सदनामध्ये माझ्याकडे जी माहिती आहे ती मी सांगण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे कुठच्याही सदस्यावरती असा आरोप करता येत नाही.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे, कारण आमच्या हक्काचं रक्षण आपण करताय.
ठीक आहे, आपण ठीक आहे. नाही, एक मिनिट मंत्री महोदय, सन्मान्य सदस्य, एक मिनिट मंत्री महोदय, सन्मान्य सदस्य ज्या वेळेला काही माहिती सभागृहासमोर मांडतात त्यावेळेला आपण हे नेहमीच समजतो की ती माहिती सत्य आहे. जर का त्या माहितीत काही वेगळं असेल किंवा आपल्याकडे असणारी माहिती वेगळी असेल तर ती खोटी न म्हणता ती चुकीची आहे असं म्हणावं आणि असत्य
त्यांनी मला जे निर्देश दिलेले आहे त्यानुसार असत्य आणि दिशाभूल करण्याची आणि चुकीची माहिती आपण सभागृहाला नाही. अध्यक्ष महोदय, मला बोलू द्या, एक मिनिट, एक मिनिट बोलू द्या, मला बोलू द्या, एक मिनिट. अहो मला बोलू द्या ना, नंतर बोला तुम्ही, मला बोलू तर द्या. अध्यक्ष महोदय, मला तर बोलू द्या ना.
भास्करराव त्यांना बोलू तर द्या, उत्तर घेऊया, भास्करराव उत्तर घेऊया,
Bhaskar Jadhav साहेब, अहो माझं उत्तर तर होऊ द्या, माझं उत्तर तर होऊ द्या, माझं उत्तर होऊ द्या. याचं कारण असं आहे, याचं कारण असं आहे की माननीय मुख्यमंत्र्यांनी जो स्थगिती आदेश दिलेला आहे तो 1310 बसेसना दिलेला आहे.
बसा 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 बसा.
जाहिरातीच्या निविदा प्रक्रियेचा आणि त्या प्रकरणाचा काही एक संबंध येत नाही, म्हणून मी दिशाभूल करणारी माहिती म्हणालो. आणि त्याचबरोबर सन्माननीय सदस्य सुनील प्रभू यांनी ह्या सभागृहातील ज्येष्ठ मंत्री, ज्येष्ठ नेते असलेले आमचे मंत्री भरत गोगावले यांचं नाव घेतलेलं आहे, म्हणून मी ती दिशाभूल करणारी असं म्हणालो. अध्यक्ष महोदय, सुनील प्रभू यांनी महाराष्ट्राची माफी मागायची गरज नाही, त्यांनी माझं काही समाधान होणार नाहीये. परंतु माहिती सभागृहात देत असताना 288 सभागृहामध्ये सदस्य असतात, त्यामुळे त्यांना चुकीची माहिती तुमच्या माध्यमातून, तुमच्यासारख्या ज्येष्ठ सदस्यांच्या माध्यमातून होऊ नये अशी माझी प्रांजळ भूमिका आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चला. प्रश्न क्रमांक 8, प्रश्न क्रमांक 8.